केलं आहे, करून द्या आम्हाला आता. आणि जरा इथे रेग्युलरली जरा व्हिजिट तुमची जरा सुरू झाली ना, ते काही होणार नाही इथे काय. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती आतमधली रूम, कंट्रोलर रूम, हा, ही पूर्ण वेटिंग रूमसाठी देऊन टाकायची. आता तुम्ही ज्या ज्या गोष्टी म्हणजे हलवताय ना, विचार करून हलवा, अवघड जाईल त्याच्यानंतर. मी काय परत परत विचारात बसणार नाही.
ते त्यांच्याकडे देणार.
अहो, इथे बघा, तुमची कंट्रोल केबिन बरोबर बसते बघा इथे. हे ज्यांनी इथे ठेवलंय ना, तरी इथे तुमची कंट्रोलर केबिन बसेल. ते जरा पब्लिकमध्ये ठेवा पाण्याची. हे जे रोटरीने दिलं ना, हे पब्लिकसाठी आहे. ते तुम्ही वेटिंगच्या इथे ठेवलं पाहिजे. तुम्ही एकदम लेफ्टला ठेवलेलं हे दिसत पण नाही.
किरकोळ खर्च आहे हा.
काहीच नाही वा.
नुसती पत्रे टाकली ना, आणि कलर बिलर केला तर सुंदर जागा आहे.
काहीच नाहीये.
हो, पत्रे टाकले
नाही, तुम्ही चेहरा मोहरा बदला करा. आता तुमच्या मागेच लागणार मी.
पत्रे टाकले तर
कसं नाही बोलता आम्हाला बघतो.
त्याच्यावरून गळतं.
काय हो डीसी, हे बाजूला इथे लाईट आहे.
चला, आपण
काय बघा हो, तुम्हीच बघा. तुम्ही फक्त इथे, हे मी तुम्हाला बोलतो ना, जेलपेक्षा पण बदतर आहे. तुम्ही फक्त तिथे एक 4 तास राहून दाखवा, मी काही आहे नो. आणि त्या बाथरूममध्ये जाऊन दाखवा. काय दयामाया नावाची गोष्ट नाही की काय तुम्हाला? तुम्ही सहा सात वेळा आला असाल तर तुम्हाला ही गोष्टी दिसल्या नाही का हो? तुम्ही काय बोलता, तुमचे हात बांधले गेले म्हणजे सगळं त्या वरिष्ठांवर टाकून वाट लावून टाकायची का? काय हो ही अवस्था बघा.
यांना कोणतरी पाठवलेले आहे.
आपली मारण्यासाठी, बाकी काय नाहीये. लाईट बीट आहे का? ती पण गेलेली आहे.
याच खोली बंद करून देऊया काय सांगा.
ते एसटीचा विषय घेऊन आलेले होते. मग मी त्याला सांगितलं की तुम्ही याच्या फोनवर बोलू नका, फोनवर हे तुम्हाला गोडच बोलणार. पुढच्या दौऱ्यावर नाही बोलून घेतला आणि मीटिंग लावली ना एसटीची काही आली. त्यांच्यासमोर पण चार तक्रारी आलेल्या कुडाळ बिडाळच्या भागातल्या. आल्यानंतर माणूस नुसतं गोड बोलतोय. आपल्याला मिनी बस देणार होते की नाही? चुतिया बनवला की नाही आम्हा लोकांना? मग मिनी बस देतो, हे त्याव देतो, म्याव देतो. आय धड आम्हा लोकांना येडं बनवते कार्यक्रम चालले तिकडे. आणि आम्हाला वाटतं, अरे बाबा, काय काय हे बातमी छापतात आणि बोलतात, हे काय नाही, मिनी बस ना आली ना काय झाली ना काय झालं, हातगाडी आली असेल कुठेतरी. तुम्ही विचार करा, तुम्ही आल्यापासून मला काय काय कमिटमेंट केले आहेत ना, ह्याच्या जरा मिनिट्स ऑफ मीटिंग काढा तुम्ही. एक लोकप्रतिनिधी मी आहे, लोकप्रतिनिधीला किती काय शब्द द्यायचे याला काय मर्यादा असतात. आणि आम्ही आठवणीत ठेवणारे लोक आहोत. मिनी बस येणार होत्या, गाड्या असलेल्या गाड्या तुम्ही कमी करताय. मिनी बस जाऊन देऊ, तिथं अपेक्षा आता फार मोठी झाली आता.
अवस्था इकडची काय बदल. आता आम्हाला खुश करण्यासाठी काहीतरी शेडचा नारळ फोडणार. बाहेर चिखलाची अवस्था बघा काय. एका अशा माणसाला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देऊन ठेवलाय, सगळे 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 तोच करतोय तो. त्या दिवशी तो कॉन्ट्रॅक्टर आलेला तो, आणि तो चालू कधी करणार होता? 10 ऑगस्टला ना. तेव्हा तोपर्यंत पावसाळा आता गेल, हे अर्धे आमचे लोक त्या ह्याच्यामध्ये घाणीत उभे राहतील. अरे मुलांचे युनिफॉर्म असतात तो शाळेचे. तुम्हाला झेपत नसेल तर राजीनामा द्या, मोकळं तरी व्हा ना. कशाला आमच्या असलेल्या जिल्ह्याची वाट लावता हो? हा दुर्गम जिल्हा आहे, पावसाळा आहे इथे जोरात, लोकांना त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. तुम्ही विचार, आता आल्यापासून तुम्ही इथे कितींदा व्हिजिट केलं मला सांगा. वैभववाडी डेपोला तुम्ही कितींदा व्हिजिट केलं? 6 ते 7 वेळा तुम्हाला ही परिस्थिती दिसली नाही? तुमच्या सिनियरिटी प्रमाणे तुम्हाला वाटलं नाही? तुम्ही ह्या मागच्या रूम मध्ये जे प्रमोदरा बोलतायत की तिथे लोक छत्री बित्री घेऊन, तुम्हाला दिसलं नाही ते? तुम्हाला वाटलं नाही ती परिस्थिती बदलली पाहिजे? हे बाजूची वेटिंग रूम
डिझेल वगैरे सगळं तिकडून पैसे सगळे त्यांना मिळतंय.
मग इथे हे लोक काहीच घेत नाही अंगावर.
नाही नाही, यांना येत आहे त्याचे पैसे यांना येत आहे.
मानव विकास येत आहे. नाही म्हणजे आलेला जो रेव्हेन्यू तुम्ही वापरता कशासाठी? बघा मग कशा कुठे जातो, कुठे पैसे तो?
आणि आमच्या दोन गाड्या साहेब नेल्या का?
त्या 7 गाड्यांचे 2 त्या आमच्या
वैभववाडीच्या बाहेर का नेल्या?
कमी का केल्या?
त्या आमच्या 2 द्या.
गाड्या कमी केल्या नाही, म्हणजे आपल्या 9 गाड्या लागतात. 9 गाड्याच्या मध्ये आपल्याकडे 6 गाड्या अवेलेबल आहेत. 2 गाड्या आपण ज्या आपल्याकडच्या ज्या गाड्या आहेत त्या आपल्याकडच्या वापरतो. 2 गाड्या इतरत्र वापरल्या जातात. एकूण 9 गाड्यांचं शिवनेरी योजना, शिवनेरी योजना 3 गाड्या
आम्हाला तुम्ही 2 गाड्या वाढवून द्या,
आणि मानव विकासच्या गाड्या नसल्या तर तुम्ही काय
जास्त चर्चा करायची नाही.
नाही नाही साहेब, ते विषय बदलतोय साहेब.
केलं असतं मग? मानव विकासच्या गाड्या नसल्या तर तुम्ही काय केलं असतं?
नाही नाही, मानव विकासच्या साहेब 7 गाड्या मानव विकासच्या वैभववाडी तालुक्याच्या आहेत ना, मग आमच्या अजून 2 गाड्या कुठे आहेत आणि त्या वैभववाडीच्या बाहेर का जातात?
हो.
हा विषय आहे. तुम्ही विषयांतर करताय.
जो आमचा अधिकार आहे 2 गाड्याचा, तो आम्हाला का भेटत नाही? हे तरी साधा प्रश्न आहे. काय आहे डीसी, अगर तुमच्याकडे अगर इथे उत्तर नसेल ना तर मला ही तक्रार सब थेट वरती घेऊन जायला लागेल आणि मग वरतून कारवाई झाली तर मग मला सांगू नका. माझा एवढाच मुद्दा आहे की तुमच्याकडे उत्तरच नसेल, तुम्हाला तुमच्या खात्याची आणि जिल्ह्यामध्ये काय चाललंय हेच माहिती नसेल, आता 2 गाड्या आमच्या का नेल्या हे तर तुमच्या तोंडावर उत्तर आलं पाहिजे ना.
2 गाड्या नेल्या नाही सर, 2 गाड्या आहेत.
कमी का केल्या?
गाड्यांचा वापर 150 किलोमीटर जो आहे तो होत नाही, त्यामुळे त्या गाड्यांचा पूर्ण पूर्ण गाड्यांचा वापर होत नाही.
इथे होत नाही,
मग शासनाचं डोकं फिरलं होतं का 7 गाड्या द्यायला?
काहीतरी निकष लावले असतील ना.
अहो
काय बोलता तुम्ही यार?
साहेब, मला सांगा, यांनी मानव विकासच्या गाड्या, मी सांगितलं ना काल, वैभववाडी ते कुर्ली ही जी काय फेरी होती ते आणि तुम्ही कसं काय चालू, हा किती वर्षाखाली बंद केली यांनी, फेऱ्या बंद केल्या.
आणि ह्या मानव विकासच्या गाड्या साहेब 2-2 3-3 महिने दीक्षेची मुलं साहेब परीक्षेला चालत येऊन परीक्षा देत होती. कुंभवड्याच्या मुलांचा सेम प्रॉब्लेम आहे,
कुर्लीचा माणूस फोंड्याला जातो आणि फोंड्यावरून गाडीने इकडे येतो.
वैभववाडीत येतो.
मी वरच्या मंत्र्याच्या समोर बैठक लावू का? अगर तुम्हाला काय अडचणी आहे, कारण तुम्ही तर निरोध अशा पद्धतीने अगर तुम्ही कारभार करत असाल तर आम्ही काय गप्प बसण्याचं कारणच नाही इथे.
एका लहान तालुक्यामध्ये अगर तुम्ही एसटी म्हणून अगर सुविधा देऊ शकत नाही तर यापेक्षा मग हे सगळा रोष आता आमच्यावर निघणार. पाऊस आहे, लोकांची अडचणी आहे, शाळेतल्या मुलांना पण त्रास होतोय, तर आम्ही काय करायचे? तुम्ही काय फक्त सात सात बोलून बोलून बसणार इथे, आम्ही काय करायचं त्याचं उत्तरच नाही ना. बाकी ह्या लोकांनी बिचाऱ्याने करायचे काय? खिशात ते 15,000 18,000 टाकले, कुठून आणले असतील तरी? तो घरात जाऊन पगार देणार त्याच्या कुटुंबाला की इथे तुमच्यासाठी खर्च करणार? आणि काय एसटीला काय महसूल येत नाही? किती फ्री दिलाय तुम्ही मला सांगा? ते 75 वय वरती वरती सगळं फ्रीच आहे ना? तो महसूल जमा झाला असेल ना? गणेश उत्सवाच्या टायमाला किती जमा होतो महसूल? मग मी आकडे घेऊन बसतो ना, मला हरकत नाही ना. तुम्हाला अजून डिटेल खोलात जायचं आम्ही देतो, पण ह्या परिस्थिती बदलायला लागेल तुम्हाला. म्हणून आम्ही लोक मुद्दामून तुम्हाला इथेच मिटिंग घेतलेली आहे, कारण काय तिथे बाहेरच्या बाहेर बसतात, टोपी टाकायचं निघून जायचं आम्हाला. मग असं झालं तसं झालं स्टोऱ्या द्यायच्या आम्हाला.
37 गाव आहेत सर, एकही मुंबईला जाणारी या बसस्थानकातून गाडी नाही, एकही. पूर्वी दोन दोन तीन तीन गाड्या चालवत होता.
काय करायचं आता तुम्ही?
गगनबावडा डेपो स्वतंत्र बोरिवली गाडी चालवत होती.
हे तुम्ही आल्यावर कमी झालेलं आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो. विचारा या काही लोकांना.
परेल गाडी रेग्युलर चालू होती.
अरे आमच्या इकडे मुंबईकरांना जायचं ना, त्याला कोण नातेवाईक अगर आजारी पडला, कोणाचं लग्न करायचं काय हे लोकांनी इकडच्या लोकांनी? असलेल्या गाड्या बंद कसे तुम्ही कसे सुरू करणार मला सांगायला लागेल. मुंबईतून आम्हाला किमान 1 किंवा 2 गाड्या तुम्हाला सोडायला लागेल. ते कसे सोडणार ते तुम्ही मला सांगा. आम्ही काय कोणाच्या खिशातले पैसे मागत नाहीये. शासनाने जे आम्हाला सांगितलेलं आहे, जे विषय विधिमंडळामध्ये मंत्री आम्हाला जे विषय सांगतात की एवढं चांगलं चाललंय तेवढं चांगलं चाललंय, त्याच्यावर आम्ही अपेक्षा ठेवतो. पण त्याची अगर विपरीत परिस्थिती अगर असेल ना तर मग आम्ही विचारतो ना काय करायचं आहे ते. सरकार आमचं असलं तरी पण आम्ही जाब विचारण्याची मुभा आहे आम्हाला. आम्हाला काय कोण गप्प बसवणार नाही, कारण का लोकांची बांधील आहोत ना आम्ही पण इथे.
साहेब, तुम्ही एवढं बोलताय, त्यांची बॉडी लँग्वेज बघा ना जरा, चोरासारखे कसे बसलेत बघ.
त्याला का ना, त्यांना माहिती आहे ना चोरी केलेली आहे, असं आहे ना ते.
काय आहे?
मी काय पाटीलला पहिलं ओळख.
क्लेरिफिकेशन द्या, 11 नंतर रातराणीचं गाडी येत नाहीये का कुठलीच एसटीची? मग 11 का म्हणतात?
कसं आहे, मॅक्झिमम वर्किंग स्पॅन आहे आपला तो 11 वाजेपर्यंत.
लोक एवढ्या कमी जागेमध्ये का बसतात? आता तुमच्या तिकीट काउंटर बघा तिथे, इथली काय मागची जागेची गरज काय तुम्हाला? हे निर्णय तुम्ही तुमच्या पातळीवर घ्यायचे आहेत. पाहिजे लावा जोशीला स्पीकरवर टाका, चला मी बोलतो त्यांच्याशी. आमच्या इथे स्वतः कणकवलीला येऊन गेलेला आहे तो, उगाच त्यांच्या ढकलू नका तुम्ही. त्यांनी स्पष्ट बोलाय साहेब, डीसीला अधिकार असतात, ते ह्या पातळीचे निर्णय घेऊ शकतात. मग मग काय, तुमच्या अंगावर आम्ही गेलो ना, लावा 353, मग चालूच आहे. पाठवा रोज केस, जाऊन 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 आम्ही थकलेलोच आहे. पण ही मागची पार्श्वभूमी कोणच बघत नाही. लोकांचा रोष आमच्यावर येतो ना हो, की हे काय करत नाहीत. आता तुम्ही बघा किती लाजिरवाणी गोष्ट आहे. ह्यांना आंघोळ बिंघोळ करायची असते, नगरपंचायतला जातात. झापा मुद्दामून ही गोष्ट झापून दे, ही अवस्था आहे. हे तुमच्या कामगार दुसऱ्या नगरपंचायत नसती तर काय करणार ते लोक?
आणि जवळ आहे म्हणून.
साहेब, दरवाजे सगळे बंद करून ठेवले, तुम्ही उघडायला लावले, तुम्ही बघाल म्हणून.
हा मग?
आतमध्ये जाऊ शकत नाही साहेब, आतमध्ये.
नाही, मी तर जाणार आतमध्ये, मी थोडी गप्प बसणार.
5-6 रूम आतमध्ये, 5-6 रूम.
हे काय चाललं चांगलं नाही दीदी, तुम्ही जे करताय ना. आणि तू आता उद्या कॅबिनेट आहे, जातोय मी उद्या मुंबईला. नाही तिथे त्या मंत्र्याच्या समोर जाऊन जाब विचारला ना, मग बघा दादा भुसे आहेत तिथे. तुम्हाला काय वाटतं इथून संपणार आणि मी काय निघून जाणार की काय? पण ही परिस्थिती बरोबर नाही ना. आणि तुमचं हे ऍटिट्यूड बघून आहे ना, जसं ह्यांना राग येतो तर मलाही राग येतोय की हे तुमच्या तोंडातून शब्द फुटत नाहीये, गार झालेला आहे तुम्ही नुसतं. आपण नुसतं चांगले कपडे बिपडे, आपल्या डिपार्टमेंटचे कामगार जेव्हा चांगले राहतील ना तेव्हा जाऊन आपले कामाचं कौतुक होतं. ते बिचारे पावसाळ्यात आणि घाणीत, आणि आपण एकदम ताटात बिटात बसलो एकदम आरामात. काय बरोबर नाही. ही मानसिकता घाणेरडी मानसिकता आहे. ह्याच्याने काय एसटीचं भलं होणार नाही. आमच्या असलेल्या तालुक्याची वाट लागणार. आता मला गाड्या बिड्या कधी सुरू करतं काय तुम्हाला वाटत असतील, हे बोंब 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 मारणार आणि तुम्ही परत निघालात. काय करायचं सांगा पुढे आता, सांगा तुम्हीच बोला आता, आम्ही गप्प बसू.